आज म्हटलं काहीतरी वेगळं करायला पाहिजे, त्यासाठी मस्तपैकी मी कुरड्या तळल्या आणि बाजरीचे पापड सुद्धा तळले आणि मी गरमागरम sambar khichdi बनवली. तूप टाकून ही खिचडी आपण जेव्हा पापडाबरोबर खातो ना तेव्हा खूप छान टेस्ट येते. नेहमी नेहमी जर तुम्ही एकच खिचडी बनवत असाल ना तर ही sambar khichdi तुम्ही नक्की ट्राय करा, खूप टेस्टी लागते. यासाठी मी एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, बासमती राईस आहे, तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. त्याचबरोबर यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि अर्धी वाटी तुरीची डाळ सुद्धा घालणार आहे. डाळीचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा यामध्ये मसूरची डाळ ॲड करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी फक्त ह्या दोनच डाळी यामध्ये वापरते. आपण सर्वात अगोदर एक टोप घेतला आहे आणि त्यामध्ये तांदूळ टाकले आहेत आणि दोन्ही डाळी सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहता ते कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे. तर आपण दोन ते तीन पाण्याने हे डाळ आणि तांदूळ छान असं धुवून घ्यायचं आहे. डाळ आणि तांदूळ आपण धुतलेला आहे. आता याला पाणी वगैरे घालायचं नाही, असं आपण बाजूला ठेवूया. एक कुकर आपण गरम करायला ठेवलेला आहे. कुकर गरम झाला की दोन ते तीन चमचा तेल गरम करायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये मोहरी घालायची अर्धा चमचा, जिरे घालायचे अर्धा चमचा, कढीपत्त्याचे दहा ते बारा पानं टाकलेले फोडणीला. त्याचबरोबर यामध्ये अद्रक आणि लसूणची मी ठेचून घेतलेलं आहे ती पेस्ट टाकत आहे. सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन ते ठेचलेलं आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालायची आहे. तर एक हिरवी मिरची मी मध्ये कापून त्याचे असे तुकडे केलेले आहेत, ते सुद्धा छान असं आपण हे परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये एक मीडियम आकाराचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे, तो छान हलका लालसर होईपर्यंत आपण हा परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचे आहे. एक मीडियम आकाराचा टोमॅटो मी बारीक कापून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण मऊ होईपर्यंत असा परतून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ झालेला आहे. आता त्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद घातलेली अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट घालायचा आहे, एक चमचा धने पावडर घातलेली आहे आणि दीड चमचा मी सांबार मसाला घातलेला आहे. दोन चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. sambar khichdi करत आहोत त्याच्यामुळे सांबारचं प्रमाण जो मसाला आहे तो जास्त घातलेला आहे. आवडीनुसार यामध्ये भाज्या घालायच्या आहेत, मी फक्त बटाटा घातलेला आहे आणि आपण जे डाळ आणि तांदूळ धुतले होते ते सुद्धा घालायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीडियम गॅसवरती आपण एक मिनिट छान परतून घेऊया. भाज्या आवडीनुसार घाला आणि आपण sambar khichdi करतोय त्याच्यामुळे आणखीन काही मसाले मी यामध्ये घातले नाही, म्हणजे सांबारची आपली जी टेस्ट आहे ती राहील. छान असं आपण हे एक मिनिट परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जेवढे तांदूळ आणि डाळ घेतले होते त्याच्या दुप्पट पाणी घालायचं आहे. टोटल आपण दोन वाटी डाळ आणि तांदूळ घेतले होते तर चार वाटी मी पाणी घातलेलं आहे. खिचडी आम्हाला जरा मऊसूत पाहिजे त्याच्यामुळे मी एक वाटी एक्स्ट्रा पाणी घातलं. आता दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत. तर इथे तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि आपण पाहू शकता छान असे ही आपली sambar khichdi तयार आहे. sambar khichdi खूप टेस्टी बनते. ही sambar khichdi बनवून बघा आणि आपल्या कुटुंबासोबत गरमागरम आस्वाद घ्या. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या रमा रेसिपी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.